एकनाथ शिंदे गट हीच मूळ शिवसेना, राहुल नार्वेकरांचा उद्धव ठाकरे यांना झटका. एकनाथ शिंदे गटालाच मूळ शिवसेना म्हणून मान्यता देत असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. एकवीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यामुळे त्या तारखेनंतर सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही आणि त्याचमुळे भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती योग्य असल्याचंही नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. सुनील प्रभूंचा व्हीप लागूच होत नसल्याने एकनाथ शिंदे गटातील आमदारांना अपात्र ठरवण्याची याचिकाकर्त्यांची मागणीच योग्य ठरवता येणार नाही, असं नार्वेकरांनी म्हटलं आहे. शिवसेनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे चाळीस आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातील चौदा आमदार अपात्र ठरणार, याचा निकाल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर वाचत आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.